आज नांदेड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कार्यकर्ता संवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस माननीय ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची उपस्थिती होती. वंचित बहुजन आघाडीच्या नांदेड जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना आज ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. येणाऱ्या विधानसभेसाठी हे मार्गदर्शक अत्यंत मोलाचे असे झाले आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये कार्यकर्त्यांनी या निवडणुकीला कसे सामोरे जायचे आहे, याचेही या संवाद बैठकीमध्ये मंथन झालेले आहे. संवाद बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना बाळासाहेब आंबेडकर यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी कसे कामाला लागावे आणि ते कसे चांगले होईल आणि उमेदवार कसा निवडून येईल यावर लक्ष केंद्रित करण्याचे मार्गदर्शन केले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या या संवाद बैठकीमुळे नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळत आहे. या संवाद मेळाव्यामध्ये सर्व जिल्ह्यातील कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, फारुख अहमद, अविनाश भोशीकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra Now, Sahebrao Gaj.